वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. महाराष्ट्रामध्ये maratha शक्तिशाली आहे, तसंच uttar pradesh आणि बिहारमध्ये ब्राह्मणांना महत्त्व असल्याचं वक्तव्य केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी केलंय. dubey, tripathi, mishra हे सर्वच क्षेत्रामध्ये शक्तिशाली आहेत, असंही गडकरी म्हणालेत. मी ब्राह्मण आहे, देवाचे आभार की आम्हाला आरक्षण नाही, असंही गडकरी बोललेत. nagpurमध्ये halba mahasangh च्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. मी जातपात मानत नाही, माणूस हा जातीपातीने नाही तर कर्तृत्वानं मोठा होतो, त्या जोरावरच माणूस ओळखला जायला हवा, असं विधानही गडकरींनी केलंय.
आमच्यावर परमेश्वरांनी, मी ब्राह्मण जातीचा, सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही. तर महाराष्ट्रात महत्त्व नाही या बामणाचं, पण uttar pradesh बिहारमध्ये महत्त्व खूप आहे. तर मी ज्यावेळी तिकडे जातो तर सगळे लठ्ठेबाज आहे, dubey, tripathi, mishra, आणि त्याचं राज्य पॉवरफुल आहे. जसं इकडे maratha जातीचं महत्त्व आहे तसं uttar pradesh बिहारमध्ये ब्राह्मणाचं महत्त्व आहे. तर त्यांना म्हणलं मी जातपात पाळत नाही. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की कोणीही माणूस हा त्याची जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सने मोठा नाही आहे, हा त्याच्या गुणांनी मोठा आहे. ज्यांचे मुलंबाळं चांगले शिकलेले आहेत त्यांनी समाजाला सुशिक्षित बनवत असताना या समाजाच्या आर्थिक प्रगतीकरता तरुण मुलांना